आज भारतीय जनता पक्ष प्रभाग क्रमांक 19 जुने सुतिकागृह विभागातर्फे गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाअंतर्गत 150हून अधिक विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून आपण शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, भाजपा वरिष्ठ नेते श्रीनंद पटवर्धन साहेब, माननीय सभागृह नेते युवकांचे प्रेरणास्थान परेशजी ठाकूर साहेब, सांस्कृतिक सेल जिल्हाध्यक्ष अभिषेकजी पटवर्धन, आध्यात्मिक प्रकोष्ठ अध्यक्ष संदीपजी लोंढे, पनवेल शहर उपाध्यक्ष केदारजी भगत, प्रभाग क्रमांक 19 प्रभाग अध्यक्ष पवनजी सोनी आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम भाजप सरचिटणीस अमितजी ओझे व माननीय नगरसेविका महिला मोर्चा अध्यक्ष रुचिताताई लोंढे यांच्या विशेष साहाय्याने अनिमेश ओझे, केदार रेवाळे, आकाश गाडे, प्रथम ठाकरे, अभि रिंगे, हिमांशू पाटील, रुद्र पाटील, तन्मय मोरे, शिवराज बोबडे तसेच सर्व युवा टीमतर्फे आयोजित करण्यात आला होता. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.